समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ नगर परिषदेच्या निवडणुकीची सांगता आज या रॅलीच्या माध्यमातून आज झाली आणि आपल्या समतानगरमध्ये आज या सांगता समारंभाची सभा होते. या सभेला उपस्थित आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार, माजी मंत्री, माझे मित्र राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी आमदार आमचे ज्येष्ठ सहकारी उल्हासदादा पाटील रॅली आहे आणि आजचा शेवटचा दिवस तुम्हाला माहिती असते काय असते ते. आपल्याला यंत्रणा राबवायची असते, घरोघरी पोचायचं असतं, लोक वाट पाहत असतात आणि आपला शेवटची जी तयारी आहे यासाठी शिरोळच्या अमर पाटलाचा सारखा फोन येतोय. आता या रॅलीमध्ये मला सहभागी होण्याची संधी दिली आणि राजेंद्र पाटील यड्रावकरांच्या, उदय डांगे, महावीर पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण जी राजर्षी शाहू आघाडी उभी केलेली आहे त्याला उद्या प्रचंड मताने निवडून द्या. त्यांचं चिन्ह शिट्टी आहे, शिट्टी समोरचं बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावं आणि 3 तारखेला गुलाल उधळायला मला बोलवावं अशी विनंती मी या निमित्ताने करतो. आणि बघून आता सविस्तर आज मनोगत मला व्यक्त करता येत नाही, याबद्दल तस्तीबद्दल क्षमस्व. आता राजेंद्र पाटील आपले आभार मानते.
विकास आघाडीच्या प्रचाराच्या सांगता समारंभाच्या निमित्तानं आज राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय आणि आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब हे आज वेळात वेळ काढून आले. खरं म्हणजे या कुरुंदवाड शहराच्या इतिहासामध्ये कुरुंदवाडची कुठलीही निवडणूक असली तर मुश्रीफ साहेब ह्या गावात आले नाहीत असं होऊच शकत नाही. त्यामुळे अशी एकही निवडणूक झाली नाही. त्यामुळे आम्ही मुश्रीफ साहेबांना सांगितलं 5 मिनिटं का होईना आपण येऊन जायला लागते. आणि निश्चितपणे साहेब आपण ज्या भावना व्यक्त केल्या की 3 तारखेला कुठल्याही परिस्थितीत गुलाल उधळायला कागलच्या अगोदर आपण कुरुंदवाडात यावं एवढी आपल्याला या निमित्तानं विनंती करतो. आणि जो आपण मुश्रीफ साहेबांना शब्द दिला ते माझी कुरुंदवाडकरांना सुद्धा नम्र विनंती आहे की येणाऱ्या 2 तारखेला शिट्टी समोरचं आपण बटन दाबून आपले सगळे उमेदवार हे विजयी करा. खरं म्हणजे 1-2 उमेदवार वरचा खाली खालचा वर केलं तर काय नुकसान होतं हे आपण जयसिंगपुरात गेल्या 5 वर्षाच्या पूर्वी बघितलंय. ती चूक परत होता कामा नये याची खबरदारी घेऊन 21च्या 21 आपले उमेदवार हे राजश्री शाहू विकास आघाडीची निवडून आणायची जबाबदारी आपण सर्वांनी घ्यावी. या तालुक्या या शहराच्या विकासाची जबाबदारी आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणारे सगळे कार्यकर्ते निश्चितपणे घेऊ एवढी ग्वाही देतो आणि थांबतो.